श्रावण महिना चालू आहे आणि चातुर्मास पण सुरू आहे, त्यामुळे कांदा लसणाचा वापर तर श्रावणात करतच नाही आपण. आणि मुख्य म्हणजे चातुर्मासातही कमीत कमी कांदा लसणाचा वापर मी करण्याचा प्रयत्न करते. पण नातवंडांचं काय, त्यांना आलं लसूण किंवा कांदा घातला नाही तर मग तो पदार्थ चांगला होतो कसा हे त्यांना लक्षातच येत नाही. म्हणून मी आज जे वडे केले ते कांदा लसूण विरहित केलेत आणि त्याला श्रावणातले वडे असं नाव दिलं. कसं वाटलं तुम्हाला नाव? श्रावणातले वडे म्हटलं त्यामुळे नाव बदललं गेलं, त्यामुळे मुलांनी त्याची चव चाखायला सुरुवात केली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की अरे हे वडे तर उत्तमच लागतात. चला तर मग कांदा लसूण विरहित बटाटे वडे कसे करायचे ते आपण बघूया. आणि त्याबरोबर एक कुरकुरीत बटाटे वड्याचा पण प्रकार दाखवणार आहे बरं का मी तुम्हाला. चला तर मग ते वडे कसे करायचे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता हे 2-4 आपण बटाटे उकडून घेतलेत. आता हे आपण कुस्करून घेऊयात. नेहमी आपण बटाटे वड्या करताना त्याच्यात कांदा काही काही जण घालतात किंवा आलं लसूण आणि मिरची असं वाटून आपण त्याच्यात घालतो ना, पण आजच्या वड्यामध्ये आपण कांदा आणि लसूण काही वापरणार नाही. तर हे आपण असं चांगलं बारीक करून घेतलंय. आता याच्यामध्ये एक 5-6 मिरच्या आणि आलं आणि थोडेसे जिरे असं वाटून घेतले, ते आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. मिरच्या कमी तिखट आहेत म्हणून जास्त घातले. चवीपुरतं मीठ, ह्याच्यात हळद नाही घातली तरी चालते, कारण काही काही जणांना पांढरे बटाटे वडे आवडतात बरं का, त्यामुळे आपणही आज आता ह्याच्यात काही हळद काही घालणार नाहीये. कोथिंबीर घालूयात भरपूर अगदी, आणि मस्त आपण हे एकत्र करून घेऊयात. आणि आपण नेहमी भज्याला डाळीचं पीठ भिजवतो की नाही, त्या पद्धतीने डाळीचं पीठ आपण भिजवून घेऊयात. आपण 2 प्रकारचे वडे बघणार आहोत, एक कुरकुरीत बटाटे वडा आणि एक नेहमीचा आपण करतो तो बटाटे वडा. आता वड्याचं वरचं आवरण करण्याकरता आपण 2 वाट्या डाळीचं पीठ घेतलंय, त्याच्यात ओवा घेतलाय, थोडासा आपण हिंग घालूयात, अगदी चिमूटभर सोडा घालूयात, चवीपुरतं मीठ, 1 टेबलस्पून आपण अगदी गरम केलेलं तेल घालूयात. आणि आता हे आपण चांगलं एकत्र करून घेऊया. आता पाणी घालून आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊयात, एकत्र करून घेऊयात. बटाटे वड्याचं आवरण ज्यावेळेला आपण करतो की नाही, त्यावेळेला जर घट्ट आपण जर हे मिश्रण आपलं झालं तर काय होतं, बटाटे वड्याला बटाटे वड्याचं आवरण असतं ते घट्ट होतं आणि आतनं चांगलं तळलं जात नाही. आणि खूप पातळ जर आपलं समजा झालं तर काय होतं की वड्यांवर ते मिश्रण टिकतच नाही. त्यामुळे आपल्याला मध्यम असं लागतं, साधारण या ह्याच्यामध्ये आपल्याला लागतं. तरी सुद्धा थोडं घट्ट वाटतंय, मी थोडंसं पाणी घालून घेते. हे सगळं छान एकत्र करून घेऊयात. या पद्धतीने आपल्याला साधारण पीठ पाहिजे, असं पडलं पाहिजे व्यवस्थित, म्हणजे आपलं वड्याचं वरच्या आवरणाकरता पीठ तयार झालं. आता आपण वडे तळून घेऊयात. आपलं तेल तापले, आपण ह्या आकाराचे वडे केलेत. आपल्याला आवडीप्रमाणे लहान मोठे कसे केले तरी चालतात.
पीठ आपलं बरोबर झालंय का नाही कसं कळतं, तर आपण ज्या वेळेला हे वडे घेतो की नाही, तर आपले बोटाचे ठसे त्या पिठावर उमटले नाही पाहिजे. आता हे आपले सगळे वडे आपण तळून घेऊया. आपले वडे छान तयार झालेले आहेत, रंगही मस्त आला, हे आपण काढून घेऊयात आणि सगळे वडे तळून घेऊयात. त्याच्या आधी आपण एक कुरकुरीत वडा कसा करायचा ते बघूया. आता कुरकुरीत वडे करण्याकरता हे आपलं सारण होतं ना, त्याच्यात थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद घातली आणि थोडीशी कसुरी मेथी पण घातली बरं का. आणि इकडे ठेवले ते ब्रेड क्रम्स आहेत. आता आपण हे बटाटा घ्यायचा, त्याचा असा छोटासा लांबोळका त्याला आकार द्यायचा आणि त्याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये हे घोळून घ्यायचं. आत्ता मी याला आकार असा दिलाय, पण तुम्ही गोलही देऊ शकता, चपटाही करू शकता. आता हे झालंय, आता हे आपण तळून घेऊया. आपलं मगाचं वड्याचंच तेल आहे, त्याच्यातच आपण घालतोय. एकाला वेगळा आकार दिला आणि याला गोल आकार दिला. आधी तेल तापले, आता गॅस थोडासा मध्यम करायचा आणि तळून घ्यायचा. हे तळून झालेत, आता आपण हे बाहेर काढून घेऊया. आहे की नाही, दोन्ही वडे इतके छान झालेले आहेत. आता मंडळी आले की त्यांना ते देणार आणि ते त्याचा फडशा पाडणार ह्याची मला गॅरंटी आहे. तुम्ही असे बटाटे वडे करून बघा आणि मला अभिप्रायामध्ये कळवा आवडले का नाही ते. नक्की आवडतील, मला खात्रीच आहे. अशा छान छान इनोव्हेटिव्ह आणि मुख्य म्हणजे सोप्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन आणि इंस्टाग्राम बघायला विसरू नका. धन्यवाद.